आपण अनेकदा पाहिलं असेल कशा प्रकारे एक उमेदवार जेव्हा मत मागायला जातो तेव्हा तो लोकांच्या पाया पडून त्यांच्याकडून मत मागत असतो. परंतु एक उमेदवार असा आहे ज्यांना कोणत्याही पाया पडण्याची गरज नाही आहे, तर त्यांचं असणंच हे जनतेसाठी मौलाचं आहे. इतकंच नाही तर जनता चक्क या उमेदवाराचे पाया पडताना दिसली. भिवंडीमधून अपक्ष उमेदवारी लढत आहेत Jijau संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे. निलेश सांबरे यांची उमेदवारी घोषित झाल्यापासूनच त्यांना सतत पाठिंबे मिळत आहेत. तर आतापर्यंत अनेक पक्षांनी देखील त्यांना पाठिंबे दिले आणि आता चक्क निलेश सांबरे यांच्या ताफ्यामध्ये, यांच्या प्रचार रॅलीमध्ये अनेक महिला बंधू भगिनी या त्यांच्या पाया पडताना दिसून आल्या. अनेक नेता निवडून आल्यानंतर काय करून दाखवतील याची वचनं देत असतात, परंतु निलेश सांबरे यांनी काम केलं आणि त्यानंतर ते नागरिकांकडे मतं मागतायत. 8 मे बुधवार रोजी वज्रेश्वरी, गणेशपुरी, केळठण, नांदणी, ढाकिवली, अंबाडी, दुगाट फाटा, महापोली, अनगाव, कवाडगोरसई याचबरोबर इतर विविध ग्रामीण पट्ट्यांमध्ये जाऊन निलेश सांबरे यांची विजय निर्धार यात्रा सुरू झाली. हा प्रचार तर जोरदार झालाच, परंतु यामध्ये असे काही क्षण टेपण्यात आले जे पाहून आपल्याला कळून येतं कशा प्रकारे निलेश सांबरे यांनी लोकांच्या मनात घर केलेलं आहे. आपलं काम इतक्या अनेक वर्षांपासून राबवून कशा प्रकारे लोकांची त्यांनी मनं जिंकलेली आहेत. इतकंच नाही तर फक्त महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण याचा बोलबाला न करता ते करून दाखवल्यामुळे आज 8 वर्षांच्या मुलीपासून 80 वर्षांच्या वयोवृद्ध महिलेपर्यंत प्रत्येक जणांच्या तोंडावर निलेश सांबरे यांचं नाव होतं. यात्रेमध्ये अनेक अशी लोकं होती जे सतत निलेश सांबरे यांच्या पाया पडत होती. याच्यावरूनच दिसून येतं की हा उमेदवार नसून त्यांच्यासाठी थेट देव अवतरला होता. निलेश सांबरे यांच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर नागरिकांनी एकत्रित येऊन त्यांना विजयी करण्याचं ठरवलेलं आहे. इतकंच नाही तर हा घोळका पाहता निलेश सांबरेंचा विजय हा निश्चितच आहे का असं दिसून येत आहे.
आताच घोषणा देताना मी ऐकलं, निलेश सांबरे आगे चलो, हम तुम्हारे साथ है. तुम्ही माझ्या सोबत आहेत म्हणूनच मी कुठल्याही राजकीय पक्षाचा आधार न घेताही निवडणूक लढवतो. आणि आज मी जो सक्षम झालेलो आहे आर्थिकदृष्ट्या, तशा प्रकारे मला समाजातील प्रत्येकाला सक्षम करायचं आहे. प्रत्येक माझ्या भगिनीला स्वतःच्या पायावर उभा करायचे, दोन पैसे तिने घर बसल्या कमावले पाहिजेत. त्याचबरोबर आज बघतोय महागाई प्रचंड वाढते. गेल्या 10 वर्षामध्ये कोविड राहू दे, नोटबंदी राहू दे, महागाई, बेकारी प्रचंड गोष्टी वाढलेल्या आहेत. आपल्या जाहीरनाम्यामध्ये तर उल्लेख केलेला आहे का मला किमान दरवर्षी 1 लाख माझ्या भगिनींना रोजगार उपलब्ध करून द्यायचे, ते त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून द्यायचं.
दरवर्षी किमान 15,000 युवक युवतींना सरकारी नोकऱ्या उपलब्ध करून देण्याचा मी नक्कीच करेन. मी अगदी जगद्गुरु तुकोबारायांसमोर सांगतोय, जर आपल्या जिजाऊ मार्फत एका शेतकऱ्याच्या पोरांनी जर ठरवलं तर झडपोली सारख्या छोट्याशा 200 लोकवस्तीच्या गावामध्ये आज 2000 विद्यार्थी महाराष्ट्रातील गुण्यागोविंदाने राहतात, कुठल्याही सत्तेशिवाय राहतात. आज जे मत मागायला येतात त्यांना सांगा की तुमचे पक्ष इतके वर्ष झाले सरकारमध्ये आहेत, त्यांचे दलाल प्रत्येक गावागावामध्ये नेमलेले, त्या दलालांनी संपूर्ण समाज पोखरून घालेले, सत्यव्यवस्था पोखरून काढलेले. या दलालांना सांगा की तुम्ही काम काय केले. आज प्रत्येक गावामध्ये आपण सांगू शकतो या 4 माणसांना मी विद्यार्थ्यांना शिक्षण दिलंय. प्रत्येक गाव पाड्यावर सांगू शकतो या 10 माझ्या बांधवांना आरोग्य व्यवस्था केली, कारण आपल्या जिजाऊचं 130 खाटाचं रुग्णालय असून त्याबरोबर मुंबईतील, ठाण्यातील अनेक रुग्णालयामध्ये आपल्या मार्फत रुग्णांना नेऊन हा समाज माझा आहे आणि समाजातील प्रत्येक बांधवांच्या भगिनींच्या आरोग्याची काळजी घेणारे आपली जिजाऊ, प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या घरचा विद्यार्थी समजून शिक्षण देणारे आपले विद्यार्थी जिजाऊ. नक्कीच सांगतोय, आपल्या जाहीरनाम्यामध्ये मी उल्लेख केलेला आहे, माझ्या मतदारसंघातील कुठलाही बांधव, कुठलीही भगिनी, कुठलाही बच्चू आरोग्य सुविधेशिवाय जाणार नाही याची काळजी मी 100% घेईन. कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. अगदी त्याचा प्रायव्हेट कॉलेजला नंबर लागला, त्याच्या घरची परिस्थिती नाही म्हणून तो फी भरून जाऊ शकत नाही, तर ती माझी जबाबदारी असेल त्या विद्यार्थ्याला पूर्ण शिक्षण देण्याची.
सांबरे साहब आगे बढ़ो, सांबरे साहब आगे बढ़ो.
माझ्या मतदारसंघातील कुठल्याही शेतकऱ्यावर कधी धनदांडग्याकडून काय सत्तेच्या दलालांमार्फत दादागिरी कुठल्याही प्रकल्पामार्फत होणार नाही याची जबाबदारी माझी राहील, कारण मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे.
Jijau संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा.
आपल्याला माहिती आहे देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले. कुठल्या पक्षाने हॉस्पिटल बांधलं, कुठल्या पक्षाला वाटलं आपल्या गोरगरिबांची मुलं अधिकारी झाले पाहिजेत म्हणून त्यांच्यासाठी लायब्रऱ्या उघडल्या, त्यांच्यासाठी शाळा उघडल्या, या दाखवा तुम्ही मला. कुठल्या शेतकऱ्याला, कुठल्या पक्षाला वाटलं महिलांना आमच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, शिलाई मशीन दिल्या पाहिजेत, ब्युटी पार्लरचे क्लासेस दिले पाहिजेत, मेहंदी क्लासेस दिले पाहिजेत, अगदी परप्रांतीय बांधवांप्रमाणे हातगाडी दिली पाहिजे. हा गेल्या 76 वर्षभर लुटालुटच केलेले. आपल्या समोर दोन उमेदवार आहेत, ते दोन्ही राजकीय पक्षाचे, त्यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगलेले आहेत, का त्यांनी आपल्या समस्या सोडवल्या नाही? आजही आपल्या बाजूला जाणाऱ्या बडोदा एक्सप्रेस मध्ये दलाली करणारे हे सत्तेतील काही महाचोर होते आणि आपल्याला माहिती आहे आपल्या डाकिवली गावामध्ये दलाली करून जगणारे अनेक लोक आपण पाहिलेले आहेत. परंतु हा तुमच्या समोर बोलणारा तुमचा मुलगा नक्कीच सांगतोय, राजकारणाचं जे व्यवसायीकरण झालेले ते 100% थांबवून 100% प्रामाणिकपणे जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणे काम करण्याचा, यांच्या आदर्शाप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न करेल आणि या मायमाऊलींच्या आशीर्वादाने नक्कीच त्या प्रयत्नाला यश येईल एवढा शब्द आपल्याला देतो. आपल्या सगळ्या समस्या या माझ्या समस्या त्या सोडवणे मला बंधनकारक असेल. मी राजकारणाचं कधीही दुकान मांडलं नाही आणि कधीही मांडणार नाही. हा जनसेवक म्हणून तुमची नक्कीच 100% 12 महिने 24 तास सेवा करण्यासाठी सज्ज असेल. आपल्याला 25 CBSE शाळा या मतदारसंघामध्ये बांधायच्या आहेत.
100 ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस करायचे, 100 ठिकाणी जिजाऊचे आरोग्य क्लिनिक करायचे आहेत, का जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, गोरगरिबाला आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था आणि चांगल्या प्रकारे मुलांचं पुढचं भविष्य घडवण्यासाठी शिक्षण व्यवस्था निर्माण करायची आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आई वडिलांच्या आशीर्वादाने ती गोष्ट नक्की शक्य होईल. कारण देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी निवडणूक होते की एक अपक्ष लढतोय, एक शेतकऱ्याचं पोरगं लढतोय आणि त्याच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे, सर्व जाती धर्माची लोक आहेत, अगदी वडीलधाऱ्यांपासून तर अगदी आमच्या उमेश देशमुखांपर्यंत ज्यांना कधीही गरज लागणार सध्याची अशी लाखो लोक आपल्या बरोबर आहेत, लाखो मायमाऊली आहेत. त्यामुळे विजय हा आपलाच आहे. अशी विजय निर्धार मेळावा आहे. फक्त आपल्याला जास्तीत जास्त मताने निवडून येण्यासाठी आपण जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचा, मतदारांना सांगा हे राजकीय पक्ष आहे, त्यांचे अजेंडे ते सगळं खोटं आहे. आमच्या मुलांनी दिलेला अजेंडा आहे तो 100% पूर्ण करण्याची जबाबदारी आमची. त्याचं घर आम्हाला झडपोलीचं माहिती आहे, आम्हाला दिल्लीला जावं लागणार नाही शोधायला, का बारामतीला जावं लागणार नाही शोधायला. आमचं घर, आमचा इथला भूमिपुत्र आहे, त्याचा गाव इथे. आणि जे बाकी लोक आहेत ते उद्या गोडाऊनचे मालक आहेत, धनदांडग्याचे मालक आहेत, त्यांच्याकडं अनेक प्रकारे अनधिकृत पैसा येऊन ते पैशाचा बाजार मांडणार आहेत, कारण त्यांच्याकडे भ्रष्टाचार आलेला पैसा आहे. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी मत विकणं बंद होईल त्याच दिवशी लोकशाहीचा उगम होईल आणि तो उगम आपल्याला करायचा आहे भिवंडी लोकसभेच्या मार्फत. एवढी विनंती करतो आणि थांबतो. आपल्या कोणाच्याही विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी मी सदैव घेत आलो आणि सदैव घेईन. मी माझ्या आईबाबांसमोर आपल्याला शब्द देतो, आपल्या जगद्गुरु तुकोबाराय समोर शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद.